Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पाच वर्षापासून आपले लाईट खंडित होती. आज राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी तात्काळ शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या शेतकऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आभार मानला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुळजापूर तालुक्यातील सांगवी या गावातील युवा कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष गोकुळ तात्या शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक धनंजय काका पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय सरडे यांच्या हस्ते व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका संघटक व प्रसिद्धी प्रमुख बबन गावडे यांच्या उपस्थितीत मेजर शिवाजी सावंत, सांगवी काटी चेअरमन मगर साहेब, संजय बनसोडे, माऊली मगर, पांडुरंग महादेव मगर, पांडुरंग मेत्रे. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
माऊली या शेतकऱ्यांनी गेली चार वर्ष, पाच वर्ष, गेली पाच वर्ष लाईट, शेतीपंपाला लाईट मिळावी म्हणून ह्याचे प्रयत्न होते, परंतु ह्यांना एम एस सी बीनं हेलपाटे पाच वर्षापासून लावले आणि ह्यांना इच्छा असूनसुद्धा विहीर कर्ज काढून विहीर पाडले, परंतु कनेक्शन शेतीपंपाला मिळाला पाच वर्ष गेली. पाच वर्ष यांनी हेलपाटे घातल्यामुळं ह्यांना एवढा त्रास झाला, मानसिकता झाली, शेवटी ही शेवटच्या टोकापर्यंत गेले किंवा मला जर लाईट नाही मिळाली तर मी आत्मदहन करीन अशी नोटीससुद्धा ह्यांनी तयार केली होती. परंतु या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला बोललो, इंजिनियर्सना बोललो आणि सर्वांना सांगून ह्यांना ताबडतोबीने वीज कनेक्शन देण्यामध्ये आम्हाला यश आलं. हे खरोखरच या शेतकऱ्याचं भाग्य आहे. असे शेतकरी, कष्ट करणारे शेतकरी या आमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये आहेत आणि निश्चितपणानं या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे सांगवी काटी हे गाव अत्यंत जागृत असं गाव आहे आणि या अशा शेतकऱ्यांना त्रास होणं हे चुकीचं आहे. म्हणून अधिकाऱ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला त्रास दिला नाही पाहिजे. शेतकऱ्याला काय महत्त्वाचं आहे?
शेतीसाठी वीज आणि पाणी ह्या दोन गोष्टी झाल्या तर शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला शासनानं ताबडतोबीनं ह्या योजना जर दिल्या तर शेतकऱ्यानं खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या आर्थिक उन्नतीमध्ये भर पडणार आहे. म्हणून निश्चितपणानं आमच्या आता माऊलीला या ठिकाणी आम्ही या आज त्यांचं वीज कनेक्शनचं बटन दाबून आता या ठिकाणी उद्घाटन केलं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि माऊली या आमच्या शेतकऱ्याला मी अशा शुभेच्छा देतो की आज मिळालेले हे कनेक्शन आत्ता शेतीपंपाचं बटन दाबून विहिरीतलं पाणी शेतीत त्या बांधावर पडण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न झालेले आहेत. आणि निश्चितपणानं मला या ठिकाणी मी माऊली महाराज शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो की त्यांची आता या ठिकाणी वीज, पाणी आणि ह्यांची मेहनत या तिन्हीचा संगम या ठिकाणी झालेला आहे. म्हणून निश्चितपणानं या शेतकऱ्याची आर्थिक उन्नती झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मी या शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो.
दोन मिनिटं तात्या. अं, सांगवी काठी इथे काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की पीक विमा हे काही लोकांना मिळत नाही, ऑनलाईन जे आहेत त्यांनाच मिळाले, ऑफलाईनला मिळालं नाही, त्याबद्दल
बरं, हं.
ऑनलाईनवाला पण त्यांना पण
आपलं काय म्हणत?
नाही नाही ऑनलाईन सर्व शेतकरी ऑनलाईन करत नाहीत.
जास्त भेटले नाहीत, ऑनलाईनवाल्याला पण भेटले नाहीत. हां,
शेतकऱ्याला अजून ऑनलाईनमधली माहिती नाही. काही लोकांनी केलं त्यांना मिळालं, परंतु ज्यांनी ऑनलाईनच केलेलं नाही, ज्याला मा कळालेलंच नाही, तर त्यांना निश्चितपणानं शासन दरबारी.
त्यांना पण नाही भेटलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.